जीवन आणि मृत्यू हा आयुष्याचा एक भाग आहे. जन्माला आलेल्या प्रत्येक जीवाला जगण्यासाठी संघर्ष करावा लागतो. मृत्यू कोणालाही चुकलेला नाही. एक ना एक दिवस प्रत्येकाला मृत्यूचा सामना करावा लागणार आहे. पण अनेकदा आयुष्यात असे प्रसंग येतात जेव्हा अनेकदा एखाद्या एखाद्या मृत्यूच्या दाढेतून परत येतात. जगण्याचा खरा संघर्ष मृत्यू जवळून पाहिल्यानंतर सुरू होतो. माणूस असो वा प्राणी, सर्वांनाच जीवन मृत्यूचा संघर्ष करावा लागतो. प्रत्येकाला जगण्यासाठी संघर्ष हा करावाच लागतो. जंगलात हिंस्त्र प्राण्यांना शिकार करावी लागते, कारण त्याशिवाय ते जगू शकत नाहीत. पण इतर प्राण्यांना मात्र आपली शिकार होऊ नये म्हणून संघर्ष करावा लागतो. वन्य प्राण्यांच्या शिकारीचे अनेक थरारक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असतात, ज्यामध्ये जीवन मृत्यूचा खेळ सुरू असतो. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. व्हिडिओ पाहूया त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. व्हायरल व्हिडिओमध्ये एक बिबट्या एका माकडाची शिकार करण्याचा प्रयत्न करत आहे. बिबट्याच्या तावडीतून सुटण्यासाठी माकड एका झाडावर चढते आणि झाडाच्या टोकावर जाऊन बसते. पाठोपाठ बिबट्याही झाडावर चढतो. या झाडाचे तीन खोड तीन दिशांना पसरले आहे. जसा बिबट्या एका खोडावर चढतो तसा माकड दुसऱ्या खोडाच्या फांदीच्या टोकावर उडी मारतो. बिबट्या फिरून दुसऱ्या खोडावर चढला की माकड पुन्हा पहिल्या खोडाच्या फांदीवर उडी मारते. हाच प्रकार बराच वेळ चालू राहतो. माकड जीव वाचवण्यासाठी शक्कल लढवते. एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर उड्या मारून बिबट्याला चकवत राहते. माकडाला पकडण्याच्या नादात बिबट्याही एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवरून उड्या मारत राहते. बिबट्या माकडाला पकडण्याचा पूर्ण प्रयत्न करीत आहे, पण माकड अत्यंत चतुराईने आणि चपळाईने बिबट्यास चकवा देत आहे. हा क्षण व्हिडिओमध्ये कैद झाला आहे. जीवन मृत्यूचा खेळ दर्शवणारा हा क्षण पाहून नेटकऱ्यांच्या अंगावर काटा उभा राहिला आहे. इंस्टाग्रामवर वाईल्ड ॲनिमल पॉवर नावाच्या पेजवर हा व्हिडिओ पोस्ट केला आहे. माकडाची शिकार करण्यासाठी झाडावर चढलेला बिबट्या असे कॅप्शन व्हिडिओ शेअर करताना दिसत आहे. व्हिडिओवर नेटकऱ्यांनी मजेशीर कमेंट देखील केले आहेत. एकाने कमेंटमध्ये लिहिले आहे की रात्रभर नाच राहूया भाऊ, कारण व्हिडिओ पाहिल्यावर बिबट्या आणि माकड झाडावर नाचत असल्यासारखे वाटत आहे. दुसऱ्याने लिहिले की बिचारा बिबट्या. तिसरा म्हणाला सर्वात आधी कोण थकेल.